नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आधुनिक शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पोल्ट्री व्यवसायामध्ये लागणारा खर्च. आपण तो पहिले बघितलाच होता, त्याच्यामध्ये लागणारा खाद्य तो पण बघितला होता. तर मित्रांनो, आज आपण बघूया आपल्या सेटची रचना काय आहे, ती आतमधून काय आहे ते आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण वेळ न वाया घालवता आपण डायरेक्टली बोलून घेऊ. आम्ही पोल्ट्री व्यवसाय चालू केले असता आम्ही त्याच्यामध्ये काहीही असं आगाऊचा खर्च न करता आम्ही त्याला जुगाड पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, हे जुन्या घरांच्या म्हणजे काही विटं होते त्याचे आपण असे कंपाऊंड टाईप केलं होतं. ही पोल नवीन घेतली म्हणून आम्ही सांगितलं. हे ठाटरे पण आम्ही सस्त्यामध्ये घेतलं ते पण सांगितलं. पोलमध्ये पण सस्त्यामध्ये घेतला. आणि त्यांना लागणारे हे जे बास आहेत किंवा आपण त्याला बाटम म्हणतो, ते बाटम आपण ते जुगाड पद्धतीने आपण केला होता आणि ते घरचेच होते. त्याच्यानंतर आम्ही हिरवी मॅट घेतला फक्त, त्याच्यामध्ये म्हणजे असं आपण काही जास्त आपल्याला फक्त सिमेंट लागला, ते पण घरीच काम चालू होतं तेव्हाच. तर आपण बघू शकता, तर आपण आतमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, हा दरवाजा पण तुम्हाला सांगितला होता की जुन्या घराचा होता दरवाजा. दरवाजा म्हणजे खिडकी होती, खिडकीला एक दार बनवलेला होता, त्याच्यामुळे आम्ही हा एक दार लावून घेतला आहे. तर मित्रांनो, चला आपण आता अंदर जाऊया. अंदर येता बरोबरच बघू शकता हा भाताचा भुसा, आम्ही याला कोंडा म्हणत असतो. तर आम्ही हा कोंडा टाकून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर ही एक धान्याची पोतुली आहे, याच्यामध्ये आमचे धान्य असतात. आतमधून बघू शकता तुम्ही, हे असं वीट चालवून इथं आम्ही गॅप ठेवला होता हे इथं, कारण आम्हाला बाहेरून आल्यानंतर अंदर काय चालू आहे काय नाही ती बघण्यासाठी म्हणून आम्ही ही इथून थोडीशी गॅप ठेवली होती. पत्रे पण बघू शकता तुम्ही कसे लावलेत. हे आमची लाईनीची सोय केलं इथं, इथं लाईट वगैरे लावण्याचे काम चालू होते, हा बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हा जो पत्रा आहे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितला होता, हा एक घराचा जुना पत्रा होता, आम्ही इथून लावून घेतला. इथं आम्ही थिमेंट नावाची एक म्हणजे औषध असते ती टाकीतली, कारण की याच्यामुळे साप वगैरे काही येत नाही, म्हणून आपला खर्च बहुत कमी झाला आहे. बघू शकता इथून 3 फूट केलेली आहे, ही 1 फूट सांगितली होती तुम्हाला, ही 1 फुटाच्या या साईडला पण बघू शकता 3 ठाटरा लावला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना बसण्यासाठी सोय म्हणून बघू शकता आम्ही अशा पद्धतीने एक जुगाड केला आहे. हा बसण्यासाठी पण आहे आणि त्यांना चढण्यासाठी. इथून जो पक्षी आहे इथे चढेल, मग इथून इथे येईन, इथून इथे येईन, मग इथं, मग आणखी वर, मग इथून डायरेक्टली हा बघा इथं आम्ही हा असा जुगाड बनवला आहे. बघू शकता, खालून पण बघू शकता तुम्ही.
हा आमच्या बनवलेला नव्हते, हा म्हणजे आमच्या शेतासमोर किंवा आमच्या पोल्ट्री शेडसमोर थोडंसं काम चालू होतं रोडचं, त्याच्यामध्ये तो एक बोर्ड लिहिलेला असते, बोर्ड लिहिला असते, त्याचेच हा एक स्ट्रक्चर होतं, तो आम्ही घेऊन आलो आहे. तिथे फेकलेलं होतं म्हणून आम्ही त्याला आणून आम्ही असा जुगाड पद्धतीने केला होता. तर हा झाली त्यांची बसण्याची सोय. आता त्याच्यानंतर आपण बघू शकता त्या पक्ष्यांना अंडे देण्यासाठी म्हणून आम्ही असे तेलाचे पिपे, आपण त्याला कोणी डब्बा म्हणता, कोणी पिपा म्हणता, कोणी बॉक्स म्हणते, ते वेगळे आहे. त्याला आम्ही हा एक तार आहे, ताराच्या साहाय्याने आम्ही त्याला असं बांधून घेतलं. मग त्याच्यानंतर आम्ही याला असं तार धरून आम्ही असं सरळ वर बांधून घेतलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे असं की कोणताही जे साप, विंचू किंवा काही आलं तर तेलाच्या डब्यामध्ये गेले नाही पाहिजे. तर बघू शकते आपण त्या तेलाच्या डब्यामध्ये आम्ही काही टाकला नाही आहे. त्याच्यामध्ये आम्ही हा एक कोंडा टाकला आहे. त्या कोंड्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये 2-3 औषधं टाकतो. आता औषध म्हणजे ती घेतलेली नाही, ती आम्ही तयार केलेली औषध टाकत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला काही त्याच्यामध्ये काय काय टाकतो आणि त्याची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता. आणि तुम्हाला जरी आमच्यासोबत काही बोलायचे असेल, काही विचारायचे असेल तर आधुनिक शेती नावाच्या आमच्या एक इंस्टाग्रामवर एक ID आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. तुम्ही नंबर मागू नका. जेव्हा आमचे 500 फॉलोअर्स होतील किंवा सबस्क्रायबर होतील तेव्हाच आम्ही आपला ॲड्रेस, आपला नंबर वगैरे तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. तेव्हापर्यंत तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आपले 500 फॉलोअर आम्ही जास्त टार्गेट देत नाही. 500 सबस्क्रायबर जरी झाले तर आम्ही आपला फेस रिव्हील पण करू, आपला नंबर पण देऊ आणि आपला ॲड्रेस पण देऊ. तर बघू शकता मित्रांनो, ह्या तेलाच्या डब्यामध्ये आम्ही याच्यामध्ये भुसा टाकला आहे. आता कोंडा म्हणतो आम्ही, पण आम्ही त्याला आता भुसाच म्हणत आहोत. याला आपण भुसा टाकला आहे, या त्या पण तेलाच्या डब्यात भुसा टाकला आणि हा नवीनवाला होता म्हणून आम्ही याच्यामध्ये काहीच टाकून नाही घेतला आहे. तर त्याच्यानंतर बघू शकता हा आता चौथा आहे. चौथ्या डब्यामध्ये आमच्या काही एक पक्षी आहे, तो अंडे देण्यास सुरुवात केली होती. तर बघू शकता आमच्या चौथ्या पक्षाने अंडे देणे पण चालू केले. आम्हाला इथं मांडायची गरज नाही, त्याला अंडे घालायचे असले पक्षाला तर तो स्वतः येतो आणि इथं बसून अंडे पण देतो आणि त्यांना काहीही प्रॉब्लेम होत नाही. हा तेलाचा डब्बा आपल्याला पाहायला छोटा वाटतो, पण पक्षासाठी हा एक मोठीच जागा आहे. आणि गावरान पक्षी असा आहे की त्यांना एकदा जरी कुठं अंडे दिला तर तो अंडे तिथंच द्यायला येत असतो. आणि गावरान पक्षी म्हणजे असा एक प्रामाणिक पक्षी आहे, जसं आपण एक कुत्रं असते त्याला आपण कसं एक प्रामाणिक असं म्हणजे मानल्या जाते त्यासारखेच आहे. पक्षी कुठं पण दाना खाण्यासाठी जाऊ, तो आपल्या म्हणजे जिथं तो राहते तिथं एकदा येईनच आणि तिथेच अंडे देईन, कुठेही दुसरीकडे देत नाही. म्हणून आम्ही याच्यामध्येच डायरेक्टली आम्ही असा जुगाड केला. हा एक बास होता, बासला आम्ही म्हणजे टिनाच्या डब्याला आम्ही इथं बघू शकता तुम्ही, तिथं होल करून दोन्ही बाजूला असे होल केला आणि त्या होलामधून तार घेऊन आम्ही असा बासला बांधून घेतला आहे. सगळ्या डब्यांना तुम्ही बघू शकता. तर आम्ही अशा पद्धतीने तार बांधून आम्ही पूर्ण बॉक्स एक साथ केलेले होते. आणि त्याच्यानंतर हे तर तुम्हाला सांगितलेच आहेत, असे दोन्ही बाजूला बांधले व्ही आकाराचे. आणि तिथं पण बघू शकता तुम्ही व्ही आकाराचे बांधून डायरेक्ट वर आम्ही ताराच्या साहाय्याने बांधला. हा जो तार आहे याच्यावरून तुमचा कोणताही साप विंचू बिंचू काही येत नाही. आणि हा पण तुम्हाला सांगितलाच आहे, हा जुगाड पद्धतीने याला पण असे हे ताराच्या साहाय्याने बांधून घेतले आहेत आणि डायरेक्टली वर असे लटकवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, इथं पण केलं आहे, तिथं पण केलं आहे आणि इथं पण. आणि आपण तिसरा सपोर्ट म्हणून आम्ही इथं पण दिला होता. त्याचं कारण म्हणजे की ही लोखंडी जाळी असली, हा 5 mmचा लोहा आहे, त्याला आपण म्हणजे बनलेलाच होता, आपण त्याला आणला आणि करून ठेवला. हा जो आहे थोडा वजन, इथं वजन झाल्यामुळे तो कसा आहे की बाबा तुटू नये किंवा काही होऊ नये म्हणून आम्ही याला असे चांगलं टाईट ह्याने बांधून ठेवला होता. त्याच्यामध्ये इथं हा भुसा टाकला. हा भुसा आम्ही 4-5 दिवसानंतर आपण याला म्हणजे असं सरकवून घेतो. तुम्ही बघू शकता त्या व्हिडिओमध्ये आम्ही असं असं करून म्हणजे कसे जो वेस्ट आहे पक्ष्यांचा तो खाली दबून जाते आणि त्याची वास पण येत नाही. आम्ही दर 15 दिवसांनी आम्ही याला चेंज करत असतो. आता आपण जसा 1 तारखेपासून चालू केला तर आपण आता हा उद्या परवाला आपण चेंज करणार आहोत. आजच करणार होतो आम्ही, पण कसं झालं की आपल्याजवळ भुसा अवेलेबल नाही आहे. आज आपण भुसा सांगितला होता, तो भुसा आज येणार आहे, म्हणून आम्ही आज काही चेंज करणार नाही. आम्ही येत्या 2 दिवसामध्ये हा भुसा चेंज करून, आता आपल्याकडे भुसा कमी होता म्हणून इकडे थोडा मस्त घनदाट केला आणि इकडे थोडासा पातळ पातळ केला, कारण की पक्षी इथं जास्त बसून असतात आपले रात्रीच्या वेळेस. तुम्ही त्यांची बीट पण पाहू शकता, इकडे दिसते का बीट? नाही, कारण की पक्षी इथं बसत नाही. फक्त एक पक्षी आहे जो तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, त्याने पिल्ले काढले होते नवीन नवीन, तो इथं राहते पक्षी, आणि जे बाकीचे पक्षी आहेत ते इथं बसून राहतात. तर हा आम्ही हा पण जुगाडू पद्धतीने केला. याला आमच्याकडून काहीही खर्च नाही आला, याला पण काही खर्च नाही आला. याच्यामध्ये आम्हाला खर्च एकच एक्स्ट्रा आला की हे जो तार आहे आम्ही हा तार घेतला होता.
हा जागूला म्हणजे बापच्या सेटच्या बाजूलाच एक पेरूचे झाड होते, आम्ही त्याला जाम पण म्हणतो. त्याचे आपण तुकडे पाडू पाडू आम्ही हा असा बनवला होता. आणि त्याच्यामध्ये आता हा तर सांगितला आहे की हे आपला बनवलेला पण नव्हे आणि घेतलेला पण नव्हे, याला आपल्याला एकही कॉस्ट नाही लागला. रोडच्या कडेला होता, आपण तो आणून घेतला होता. आणि त्या दिवशी तुम्हाला सांगल्याप्रमाणेच आम्ही खर्च सांगितला होता. आता हे इथं आहे इलेक्ट्रिक बोर्ड. आपण याला आपली एक मोटार पंप आहे, त्या मोटार पंपावरूनच आपल्याला म्हणजे दिवसभर आपल्याला लाईट मिळत राहते. आता दिवसभर याचं काही काम नाही, याच्यामध्ये काम म्हणजे आपल्याला रात्रीच्या वेळेस फक्त. आता हा एक बल्ब आहे आपला, हा आहे म्हणजे त्याला बॅटरी बॅकअपवाला आहे, म्हणजे आम्ही चार्जिंगवाला म्हणत असतो. हा याला चार्ज करून ठेवून देतो होता, मग हा रात्रभर चालू करून ठेवून देतो. आणि आम्ही केव्हा केव्हा रात्र पण इथं येऊन पाहत असतो आणि तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो चल एक आता आपण बाहेर जाऊया थोडं. तर मित्रांनो तुम्हाला जरी आपले पक्षी पाहायचे असतील तर बघा आता हा तुम्हाला सांगल्याप्रमाणे इथे बघू शकता तुम्ही, कणी आहेत, गहू आहेत, तांदूळ आहेत आणि काय काय मक्याचा भरडा. पण आता मक्याचा भरडा आम्ही बंद केला आहे, बघू शका. पक्ष्यांना दाणा टाकल्याबरोबरच येत असतात. आता आपण एका जागी टाकलं म्हणून ते पक्षी येत नाहीत. पक्षी बघा हे कसे धावतात, म्हणून आम्ही त्यांना असं अलग अलग टाकत असतो. आता इथे ते खाऊ देत नाही आहेत म्हणून आपण या बाजूला टाकून देऊ. म्हणजे अर्धे पक्षी इकडे होतात, अर्धे पक्षी तिकडे होतात. बघा ते बघा छोटे छोटे पिल्ले ते येत आहेत. तर मित्रांनो आपली इलेक्ट्रिसिटी कुठून येते आणि कशी येते ती पण आपण बघून घेऊया. ही आपली विहीर आहे, हा बघून घेऊ शकता तुम्ही. हा आलेला तार आहे, म्हणजेच वाहेर. आपण या पेटीमधून आम्ही ही इलेक्ट्रिसिटी घेत असतो. आणि आमच्या फार्मच्या साईडला हा बघा पेरूचे झाड, आपण म्हटलं होतं ना जुगाडू पद्धतीने केला म्हणून, हा पेरूचं झाड आहे. त्या पेरूच्या झाडाचा फांदा तोडून आम्ही तो जुगाड तयार केला होता. हा आम्ही आवळ्याचा झाड लावला होता. पहिलेच आमचा विचार होता की बापा आपण पोल्ट्री व्यवसाय करणार आहोत म्हणून आम्ही आवळ्याचं झाड लावलं होतं. कारण की पक्षी आहेत ना ती आवळ्याचा पाला आवडीनं खात असतात. हा बघा बघू शकता आपण आता असा पालक केला आहे. आता आपण हाच पाला पक्ष्यांना टाकून दाखवणार आहोत आपण. हा बघा आता त्यांच्याजवळ दाणा असल्यामुळे ते काही पक्षी येत नाही आहेत, पण एक एक पान आहे जो आवळ्याचा, तो काही काही पक्षी उचलू उचलू घेत आहेत. बघा, तो छोटासा पिल्ला पानं खाल्ला आणि गेला, कारण की त्यांच्याजवळ एक ताजं ताजं तवानं म्हणजे धान्य टाकले आहेत, म्हणून त्यांच्या लक्ष त्यांच्याकडे नाही आहे. पण प्रत्येक पक्षी आहे ना, तो एक एक दाणा एक एक पान खाऊ खाऊ घेत आहे. त्याचे कारण म्हणजे कसं आहे, आवळ्याचे जे झाड असते त्याच्यामध्ये आता विटॅमिन म्हणा, कॅल्शियम म्हणा, त्यांना जो जो लागते तो आपले घेत असतात. आम्ही तेवढा आता म्हणजे आवळ्याच्या झाडावर आपण म्हणजे तेवढं निरीक्षण केलं नाही की त्याच्यामध्ये काय असते काय नाही, पण आम्हाला माहिती असल्यामुळे आवळ्याचा पाला पण पक्षी खात असतात. तर मित्रांनो, सांगण्याचे तात्पर्य असेच म्हणजे की आम्ही सध्याच्या स्थितीमध्ये आम्ही सगळ्यात सस्त्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न केला होता. आता तुम्हाला जरी फॉर्म चालू करायचे असेल तर तुम्ही आमच्यापेक्षा पण सस्त्यामध्ये करू शकता, कारण की आमच्याकडे म्हणजे भांडवल कमी होती, जिद्द होती, म्हणून आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आम्ही सक्सेस झालो नाही आहोत, आम्ही फक्त जस्ट प्रयत्न करत आहोत. आम्ही बाकीच्या म्हणजे पोल्ट्रीवाल्यांसारखी नाही सांगत आहोत की बापा आम्ही त्या 10,000 रुपयामध्ये सेट केला आणि आपण 2 महिन्यामध्ये सक्सेस झालो, असं मी म्हणत नाही आहे. त्याचं कारण म्हणजे असं आहे की आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि करत आहोत, सक्सेस नाही झालं पण आम्ही प्रयत्न करत आहोत. तर तुम्हाला पण पोल्ट्री व्यवसायामध्ये जरी आवड असेल तर तुम्ही कोणतेही व्हिडिओ न बघता तुम्ही जे जेन्युइन व्हिडिओ आहेत, म्हणजे जे ओरिजिनल व्हिडिओ आहेत त्याचे तेच व्हिडिओ बघून तुम्ही आपला पोल्ट्री व्यवसायाला सुरुवात करा. कारण की सगळे पण व्यक्ती सांगतात की बापा आमचे पक्षी असे आहेत, आम्ही एवढ्या दिवसात प्रयत्न करतो आणि आम्ही एवढ्या सस्त्यामध्ये केला, आपल्या पक्षासारखी पक्षी नाही, आपला पक्षी 6 महिन्यात होतो आणि 4 महिन्यात होतो. त्याला जेवढे टाईम लागते ना ते तेवढेच घेणार आहेत पक्षी. आपल्याला प्युअर गावरान म्हणतात, पण त्याच्यामध्ये पण काही चेंजेस असतात. आपल्याकडे पण गावरान पक्षी आहेत, पण ते पण काही प्युअर आहेत नाही. आता बघू शकता, ह्या जो पक्षी आहे तो प्युअर गावरान आहे, हा पक्षी प्युअर गावरान आहे, हा पक्षी प्युअर गावरान आहे, पण तो पक्षी आपला प्युअर गावरान नाहीच आहे. बघा, हा जो कोंबडा आहे हा पण गावरान नाहीच आहे, तो मिक्स आहे. कारण की प्युअर गावरान पक्षी जो आहे त्याच्या जे आहे ना, जो तुरा असतो डोक्याच्या वर पक्षाला, तो मोठं असते आणि त्याची सेफ्टी बघा तुम्ही, सेफ्टी पण वरच असते त्याची, पण तुरं मोठं असते, याच्या तुरं छोटंसं आहे. बघा, याच्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होत असतात, तर त्याच्यामध्ये कन्फ्यूज न होता तुम्ही जेन्युइन व्हिडिओ पहा, चांगली सुरुवात करा. तुम्ही वाट न बघता कोणतीही सुरुवात करा.
आणि मित्रांनो, आपल्या तुम्ही जवळील व्यक्तींना आम्ही जसं आपल्या तुम्हीच आपण जवळचे व्यक्ती मानतो आणि तुम्हाला हे माहिती देत आहोत, तशाच पद्धतीने तुमच्या कोणी जवळील व्यक्ती असतील त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सांगण्याचा प्रयत्न करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुम्हाला काय चेंजेस म्हणजे वाटते आमच्यामध्ये किंवा काही डिफेक्टिव्हपणा वाटत आहे ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. कारण की आम्ही पण नवीन आहोत याच्यामध्ये आणि तुमचे पण दोन शब्द किंवा दोन दोन गोष्टीचा म्हणजे नॉलेज द्याल तुम्ही तर आम्ही पण ते सुधारण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो धन्यवाद. आधुनिक शेतीमध्ये तुमचे स्वागत होते आणि तुम्ही उद्याला आपण व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद मित्रांनो.